NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
मारुंजीतील शिंदेवस्ती येथे शुक्रवारी दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी कासारसाई धरणावरून घरी परतणाऱ्या तरुण तरुणीच्या दुचाकीला भरधाव मिक्सरने दिलेल्या धडकेत तरुणीचा जागीच मृत्यू झाला, तर तरुण गंभीर जखमी झाला आहे. याच आठवड्यात जांभे येथे झालेल्या अपघातात डंपरच्या चाकाखाली आल्याने वीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला आहे. पुण्यातील नवले पुलावरील अपघातानंतर हिंजवडी परिसरातील अवजड वाहनांमुळे होणारे अपघात पिंपरी चिंचवड शहरात चर्चेचा विषय बनले आहेत. रिदा इम्रान खान, वय वर्ष एकोणीस, राहणार विमाननगर, पुणे, हिचा मृत्यू झाला आहे. विवेक ठाकूर हा अपघातात गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी मिक्सर चालक अजमल अख्तर अन्सारी, वय वर्ष बत्तीस, राहणार जांभे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रिदा आणि विवेक हे कासारसाई धरणावरून दुचाकीने परतत असताना शिंदेवस्ती भागात मिक्सरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात इतका गंभीर होता की रिदाचा जागीच मृत्यू झाला. विवेकला गंभीर स्वरूपाच्या दुखापती असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या अकरा महिन्यांमध्ये तब्बल सदतीस जणांना आपला प्राण गमवावा लागला आहे. I T park परिसरातील वाढती वाहनांची गर्दी, अवजड वाहनांची बेफिकिरी धावपळ, वेग मर्यादा न पाळणे आणि वेग मर्यादांचे सर्रास उल्लंघन यामुळे मृत्यूचा हा आकडा वाढतच आहे. वाहतूक शाखेने गेल्या अकरा महिन्यात एकोणसाठ हजार बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई केली आहे. यामधून साडेसहा कोटी रुपये दंड आकारण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.